मित्रांनो, गांगेश्वराबद्दल माहिती सांगायची म्हणजे एका आपल्या आरतीमध्ये पण लिहिलेलं आहे विठ्ठलाच्या युगे 28 विटेवरी उभा असं सांगितलेलं आहे. म्हणजेच हे जे मंदिर आहे ना, हे 28 खांबांवरती उभं आहे. आणि
गणेशाची मूर्ती आहे, त्याच्या बाजूला दोन मूर्त्या आहेत. त्या कुठल्या? तर एका साईडला आहे ती सिद्धी, दुसऱ्या साईडला ती बुद्धी.
तर मित्रांनो, आपण फायनली आलेलो आहे जय गणेश मंदिर मेढ्यामध्ये. तर जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया. बघूया आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड आहे की नाही ते, पण जाऊन आतमध्ये दर्शन घेऊ. चला. तर मित्रांनो, आतमध्ये आपण व्हिडिओ वगैरे घेतलेले आहेत, पण आपण जी माहिती आहे ती आपण जर्नी विथ निखिल यांच्यानं घेऊया. तर निखिल, काय सांगशील माहिती मंदिराबद्दल?
मंदिर परिसर फार सुंदर आहे. छोटंसं मंदिर आहे पण टुमदार मंदिर आहे. वस्ती आहे पण तेवढीच निरामय शांतता इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि मंदिरात तू एक बघितलं असेल की गणेशाची मूर्ती आहे, त्याच्या बाजूला दोन मूर्त्या आहेत. त्या कुठल्या? तर एका साईडला आहे ती सिद्धी, दुसऱ्या साईडला ती बुद्धी. सिद्धीच्या हातात आहे ती तलवार आणि बुद्धीच्या हातात आहे ती लेखणी. म्हणजे छत्रपती शिवराय जसे शस्त्र आणि अभ्यासात म्हणजे बुद्धिमत्तेत जेवढे पारंगत होते ना, त्याचं एक प्रतीक किंवा त्याची एक रेप्लिका आपल्याला इथं एक पाहायला मिळते. म्हणजे जेवढी गरजेची बुद्धी आहे तेवढीच गरजेचं शक्तीसुद्धा आहे, हे आपल्याला इथं पाहायला मिळतं.
धन्यवाद निखिल. आणि आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे आणि अक्षरशः पूर्ण निसर्गाने ओढलेला आहे. बाकी मंदिरात तुम्हाला यायचं असेल तर जय गणेश मंदिर मेढा मालवणमध्ये आहे. पाचशाळेला आपण होतो राजकोटला, तिथनंच जवळ आल्यानंतर एक साधारण एक 5 मिनिटावरतीच आहे. त्यामुळं इकडनं कधी जात असाल तर मंदिराला नक्की विजिट द्या. चला तर मित्रांनो, आपण गणपती बाप्पाच्या आता पाया पडून निघालो आहे दुसऱ्या लोकेशनवरती. ते म्हणजे सातेरी देवी जलमंदिर आहे. कुठे आहे? ते साधारण एक 10 किलोमीटर आहे इकडनं. तर आपण आता जाऊया त्या मंदिराच्या इथे आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला तर मित्रांनो, तळ कोकणात एवढे सुंदर मंदिरं आहेत आणि त्याच्या वेगवेगळ्या असलेल्या या परंपरा तुम्ही अनुभवतायत आपल्या व्हिडिओमार्फत. कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप छान अनुभव आहे. 3 दिवसाची आपली ट्रिप आहे, 2 रात्र आणि 3 दिवस असं आपलं हे प्लॅनिंग आहे सर्व. बाकी इथे बघा, इथे पण कायाकिंग आहे.
मित्रांनो, सातेरी देवीला जाताना आम्हाला इथं कांदळवन दिसलेलं आहे. कांदळवन आपण बघितलेलं, आपण जेव्हा खवणे बीचवरती आपण कायाकिंग गेलेली तेव्हा आपण बघितलेलं मँग्रोव्जमध्ये जसं आतमध्ये आहे जिथं समुद्राच्या लाटा येतात त्यांना हे लाटांचं प्रमाण कमी करण्याचं काम हे कांदळवन करतं. त्याच्यामुळे हे सगळीकडे असतं समुद्राच्या जवळच. आणि बघा किती शांतमय आहे आणि खूप सुंदर आहे. बघा वाहणार आहे पाणी. मित्रांनो, सातेरी देवीला जात असताना आपल्याला पुढेच एक कांदळगाव म्हणून आहे, तिथं आपल्याला दिसले ते गांगेश्वराचं मंदिर दिसलेलं आहे. तर आपण आता आज जातोय आणि आज जाऊन दर्शन घेऊया मंदिरामध्ये देवाचं. चला. मित्रांनो, मंदिरात यायला जी वाट आहे ना, हे वाहणाऱ्या ओढ्यावरनंच आहे आणि ह्याच्यामध्ये पण देखील बारीक बारीक मासे आहेत, आता बघू शकता खालती. आणि <clears throat> खूप सुंदर असं आहे, शांतता खूप आहे आजूबाजूला. आणि गांगेश्वर देव म्हणजे शंकराचं मंदिर आहे. तर आज जाऊया आणि दर्शन घेऊया. चला. मित्रांनो, गांगेश्वराबद्दल माहिती सांगायची म्हणजे एका आपल्या आरतीमध्ये पण लिहिलेलं आहे विठ्ठलाच्या युगे 28 विटेवरी उभा असं सांगितलेलं आहे. म्हणजेच हे जे मंदिर आहे ना, हे 28 खांबांवरती उभं आहे. आणि हे जेव्हा त्यांनी वाक्य सांगितलं ना, तेव्हा आम्हाला म्हणजे आम्ही खांब मोजले सगळे, असे 28 खांब आहेत. तर इकडनं कधी तुम्ही सातेरी देवीला जात असाल आणि आंगणेवाडीला जात असाल ना, याच्यामधनं देवबागमधनं, तर नक्की इथं व्हिजिट करा या मंदिराला, गांगेश्वर मंदिराला, आणि इथली असली शांतता अनुभवा नक्कीच. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगायचं झालं तुम्हाला, हे मंदिर जे आहे ना, हे खूप जुनं मंदिर आहे. म्हणजे साधारण एक 300 वर्षापेक्षा जुनं मंदिर आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला, ब्रिटिशकालीन मंदिर आहे. आणि आतमध्ये तुम्ही जे <clears throat> बघितलं हाती काढलेलं नक्षीकाम वगैरे होतं, ते हाती काढलेलं आहे तेव्हाचं ब्रिटिश काळामधले. ते बरेचसे आता भुंग्यांमुळे खराब झालेलं आहे, त्यामुळे ते बऱ्यापैकी ते कापलं गेलेलं आहे तिकडचे जे आहे ते. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.